चला या कवितेच्या पुढील प्रश्नांचा आपण अभ्यास करूया. प्रश्न क्रमांक 1ब, पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. कृती क्रमांक 1 आहे आकलन कृती, उत्तरे द्या. आणि पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, संत नामदेव यांचे दास आहेत. दास म्हणजे सेवक. संत नामदेव कोणाची सेवा करतात? आणि उत्तर अगदी साधं सुद्धा आहे, संत नामदेवांनी स्वतः दिलेलं आहे, श्री विठ्ठलाचे दास आहेत. मेघाची विनवणी करणारा चातक पक्षी किंवा चातक. आकलन कृती 2, कवितेतील माता आणि हरणीचे वर्णन करणारे शब्द. माता आणि हरणी, मातेसाठी शब्द आहे कनवाळू आणि हरणीसाठी शब्द आलेला आहे चिंतित हरणी. अशा प्रकारे पुढील प्रश्न पाहूया. कृती क्रमांक 2, आकलन कृती कोणते लिहा. वासरासाठी हंबरणारी धेनू, धेनू म्हणजेच गाय. धरणीकडे झेपावणारी पक्षिणी. खालील कृती केव्हा घडतात ते लिहा. गाय हंबरत धावते केव्हा? भुकेले वत्सरावे, भुकेले वासरू पाहिल्यावर. हरणी चिंतित होते केव्हा? वणवा लागला सेवणी, जंगलात वणवा लागल्यावर. कवितेतील शब्दांचा अर्थ आपण पाहूया. कृती क्रमांक 3 मध्ये हा विचारला जातो. खालील कवितेतील शब्दांचा अर्थ लिहा आणि 4 शब्द आपल्या समोर दिलेले आहेत. एक आहे धेनू, दुसरा आहे वत्सर, तिसरा अग्निमाजी आणि चौथा आहे सवे. धेनू या शब्दाचा अर्थ आहे गाय, वत्सर म्हणजे वासरू, अग्निमाजी म्हणजे अग्नीमध्ये किंवा आगीमध्ये आणि सवे, सवे म्हणजे लगेच. कृती क्रमांक 4 जो आहे काव्य सौंदर्य. संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सोदाहरण म्हणजे उदाहरण देऊन स्पष्ट करा. अगदी साधी आणि सोपी विनंती केलेली आहे. चला तर पाहूया. प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध उदाहरणातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. संत नामदेव महाराज सांगतात, ज्याप्रमाणे अग्नीत सापडलेल्या लहान बाळासाठी त्याची आई, घरट्यातून जमिनीवर पडलेल्या पिलांसाठी पक्षिणी, भुकेलेल्या वासरासाठी गाय आणि आपल्या प्रत्येक कार्यास धावून यावे. संत नामदेव श्री विठ्ठलाच आपली माऊली आई मानतात. पुढे संत नामदेव सांगतात, चातक पक्षी जसा पहिल्या पडणाऱ्या पावसाची व्याकुळतेने वाट पाहत असतो, पावसाच्या ढगास तो पावसासाठी विनवितो, त्याचप्रमाणे तेवढ्याच व्याकुळतेने आपल्या कार्यास धावून यावे म्हणून संत नामदेव परमेश्वरास विनंती करतायत. अशा प्रकारे त्यांनी परमेश्वराला आपल्या मदतीसाठी धावत येण्याची विनंती केलेली आहे.